हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. तर बघा, आपल्याला 30 एप्रिल ते 6 मेपर्यंत गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे. तसं तर केंद्रात पण साप्ताहिक पारायण असतं, पण जर ते तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही घरी करू शकता. केंद्रात का करायचं? कारण कसं असतं, आता पारायणाला जर 30 जण बसलेले आहेत तर आपल्याला 30 पारायणांचं फळ मिळतं, कारण आपण घरी 30 पारायणं करू शकत नाही आणि घरी आपण केलं की आपल्याला एका पारायणाचं फळ मिळत असतं. म्हणून जास्तीत जास्त केंद्रात करायचा प्रयत्न करा, पण तुम्हाला नसेल वेळ तर तुम्ही घरी करू शकता. तर गुरुचरित्र पारायणाचे नियमवटी काय आहेत, कशा पद्धतीने तो वाचायचा, त्यानंतर आपल्याला त्यात काय खायचं काय खाऊ नये, कशा पद्धतीने आपल्याला तो त्याचं पारायण करायचं आहे, याबद्दल मी आज थोडक्यात माहिती देणार आहे. तर चला आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. आपले बरेच स्वामींचे सेवेकरी हे पारायण करत असतील, पण जे करत नसतील तर त्यांना मी ही माहिती देणार आहे की कशा पद्धतीने हे करायचं आहे. तर आपल्याला वर्षातनं 3 ते 4 याचे पारायण करायचे असतात. 3 ते 4 आपले व्हायलाच हवे. आणि एकदा का तुम्हाला सवय झाली म्हणजे बरेच जण काय करतात, दर महिन्याला एक पारायण करतात, पण ठीक आहे, मी समजू शकते, आपण सांसारिक माणसं आहोत, आपल्याला एवढं शक्य नाही आहे. तर कमीत कमी आपण 3 ते 4 पारायणं करायला काही हरकत नाही वर्षातनं. तर याचे नियमवटी काय आहे ते मी तुम्हाला सांगते. नियमवटी काही कठीण नाही आहे. जर नियमवटी बघितल्या आपण आणि आपण जर याचं करायला सुरुवात केली तर आपल्याला त्याच्यात काहीच कठीण वाटणार नाही, कारण फक्त 7 दिवस, 7 दिवस आपल्याला नियमांप्रमाणे चालायचं असतं. मग आपण एवढं तरी करू शकतो. 7 दिवस आपण एवढं पाळू शकत नाही का आपल्या महाराजांसाठी? आणि बघा, आपल्या घरात खूप प्रॉब्लेम्स असतात, त्यासाठी आपण एवढं तरी करू शकतो. तर चला याचे नियमवटी काय आहे ते आपण जाणून घेऊ. आपल्या घरातले हजारो लाखो प्रॉब्लेम्स या पारायणाने संपून जातात, निघून जातात, त्याचं निवारण होतं. म्हणून हे पारायण करणं आपल्याला खूप गरजेचं आहे. जर तुम्ही कधी केलं नसेल तर तुम्ही आतापासून सुरुवात करू शकता. निदान आता स्वामींच्या पुण्यतिथीनिमित्त तरी तुम्ही हे पारायण करा. तर बऱ्याच स्त्रियांचा हा प्रश्न असतो की स्त्रिया हे पारायण करू शकतात का? तर करू शकतात, पण जो मूळ ग्रंथ आहे ना, जो बाहेर मिळतो, तर तो जो ग्रंथ आहे त्यात जे उच्चार दिलेले आहेत ते खूप कठीण आहेत. तर त्यामुळे काय होतं, बऱ्याच जणांचा गर्भपात होतो किंवा गर्भाशयाला धक्का पोचतो. तर आपल्याला कोणता ग्रंथ वाचायचा आहे जो आपल्या गुरुमाऊलींनी आपल्याला करून दिलेला आहे, तर हा आहे तो दिंडोरी प्रणित ग्रंथ.
हाच ग्रंथ आपल्याला वाचायचा आहे. तर हा ग्रंथ तुम्ही वाचला याने तुम्हाला काही त्रास होणार नाही, मी तुम्हाला सांगते, कारण याचं पारायण मी स्वतः करते, मला काही त्रास झालेला नाही आहे, म्हणून तुम्ही याचं पारायण करू शकता. तर दिंडोरी प्रणितच तुम्हाला हा ग्रंथ आणायचा आहे, म्हणूनच मी लवकर व्हिडिओ करते आहे की तुम्हाला हा आणता येईल तुमच्याजवळ नसेल तर. यात एकूण 53 अध्याय दिलेले आहेत. तर त्यात दिलेलं आहे की तुम्हाला एका दिवशी किती अध्याय वाचायचे आहेत, म्हणजे पहिल्या दिवशी किती अध्याय वाचायचे, दुसऱ्या दिवशी किती वाचायचे. त्यामुळे तुम्ही जेव्हा ग्रंथ आणणार तेव्हा तुम्हाला कळेल की यात किती अध्याय किती दिवसात वाचायचे आहेत. आणि आता आपल्याला सुरुवात कशी करायची आहे, तर 30 तारखेला आपण याचं वाचन करणार आहोत. तर 29 तारखेला तुम्हाला 5 पोळ्या करायच्या आहेत, छोट्या केल्या तरीही चालेल. तर तुम्हाला 4 पोळ्या कुत्र्याला आणि 1 पोळी गाईला खाऊ घालायची आहे. जर तुम्हाला गाय कुठे मिळतच नसेल तसा प्रयत्न करा तुम्ही, म्हणजे कुठे जवळपास असेल तर गाईला खाऊ घालायचा प्रयत्न करा, पण नसेलच आता शहरात कसं होतं की गाय मिळत नाही, जर तुम्हाला नाही मिळाली गाय तर तुम्ही 5ही पोळ्या कुत्र्याला खाऊ घालू शकतात. तर हे झाल्यानंतर 30 तारखेला तुम्हाला पारायणाला सुरुवात करायची आहे. जर तुम्हाला संकल्पयुक्त हे पारायण करायचं असेल तर तुम्ही 30 तारखेलाच याचा संकल्प करायचा आहे. 30 तारखेला सकाळी आधी संकल्प करायचा, त्यानंतर वाचनाला सुरुवात करायची आहे. आणि आपल्याला वाचन याचं कसं करायचं आहे, पहाटे 4 ते दुपारी 4 वाजेपर्यंत याचं वाचन करायचं आहे. 4 नंतर आपल्याला याचं वाचन करायचं नाही आहे. आणि 12 ते 12:30 दुपारची हा जो टाईम आहे आपल्याला सोडून द्यायचा आहे. या वेळेला म्हणजे आपण नृसिंह सरस्वती महाराजांचं किंवा स्वामी महाराजांचं किंवा दत्त महाराजांचं जेव्हा पारायण करत असतो तर 12 ते 12:30 हा जो कालावधी आहे तेवढा आपल्याला सोडायचा असतो, कारण 12 ते 12:30 हा काळ दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ असते आणि त्यामुळे तेवढा वेळ आपल्याला हे वाचायचं नाही आहे. आणि सकाळी आपल्याला 10:30ला नैवेद्य करायचा असतो दत्त महाराजांचा आणि एक संध्याकाळी आपल्याला 6:30ला करायचा असतो. अशा पद्धतीने आपल्याला करायचं आहे. आणि नैवेद्य म्हणजे रोज गोडाधोडाचा करायचा का, तर नाही, तुम्ही नैवेद्य साधा पण करू शकता. जो तुम्ही स्वयंपाक करणार असाल तोच तुम्हाला महाराजांना नैवेद्य करायचा आहे. आपण घरी जेव्हा हे पारायण करतो तेव्हा आपल्याला त्याची पूजेची मांडणी करायची असते. तर ती मांडणी कशी करायची, एक चौरंग घ्यायचा आणि चौरंगावर एक पिवळं कापड किंवा मग कुठल्याही कलरचं कापड तुम्ही टाकू शकता त्याच्यावर. तर ते कापड टाकल्यानंतर त्यावर दत्त महाराजांचा फोटो किंवा मूर्ती ठेवायची आहे, किंवा तुमच्याकडे फोटो किंवा मूर्ती नसेल तर तुम्ही स्वामी महाराजांचा फोटो किंवा मूर्ती ठेवू शकतात. आणि आपल्याला एक दिवा अगरबत्ती लावायची आहे आणि त्यांची विधिवत पूजा करायची आहे. आणि हे सगळं झाल्यानंतर आपल्याला त्याच्यासमोरच तो ग्रंथ ठेवायचा आहे गुरुचरित्राचा.
अशा पद्धतीने आपल्याला पूजेची मांडणी करायची आहे. आणि वाचन करत असताना आपल्याला उत्तरेकडे तोंड करून वाचन करायचं आहे. म्हणजे पूजेची मांडणी त्या पद्धतीने आपल्याला करायची आहे. आणि जर तुमच्या घरात तशी जागा नसेल की उत्तरेकडे तुमचं तोंड येईल, तर तुम्ही दक्षिण दिशा सोडून तुमचं तोंड येईल, म्हणजे पूर्व, पश्चिम किंवा उत्तरेला येईल, त्या पद्धतीने तुम्ही त्याची मांडणी करू शकतात. किंवा मग तुम्हाला जर असं असेल की तुमच्या घरात म्हणजे किचनमध्ये किंवा हॉलमध्ये जागाच नाही आहे, तुम्हाला बेडरूममध्येच मांडणी करावी लागणार आहे. बऱ्याच जणांचं असं होतं, म्हणजे घरात जागा नसते, हॉल खूप छोटे असतात हल्ली किंवा किचन पण खूप छोटा असतो. तर तुम्ही असं म्हणणार की बेडरूममध्ये मांडणी करायची का? तर ठीक आहे, काही हरकत नाही, कारण आपण ब्रह्मचर्याचं पालन करतोच. त्यामुळे एका कोपऱ्यात तुम्ही बेडरूममध्ये याची मांडणी करू शकतात. अशा पद्धतीने याची मांडणी करायची आहे. आणि सकाळ संध्याकाळ आपल्याला दत्त महाराजांची आरती करायची आहे. आणि आता काय खायचं? आपल्याला पालेभाज्या खायच्या आहेत. पालेभाज्यामध्ये पण मेथीची भाजी आपण खाऊ शकत नाही, कारण मेथीची भाजी आणि एक शेपूची भाजी याच्याने काय होतं, आपल्याला ढेकर येते. तर ते वाचन करत असताना आपल्याला ढेकर येऊ नये यासाठी आपल्याला मेथी आणि शेपू बंद करायचे आहे. मेथी शेपू खायची नाही. बाकी तुम्ही पालक खाऊ शकतात किंवा लाल माठ खाऊ शकतात, बाकीच्या पालेभाज्या खाऊ शकतात. आणि कडधान्य आपल्याला खायचं नाही आहे. कडधान्य आणि डाळी आपल्याला खायचे नाही आहे. आणि यानंतर आपल्याला शेंगदाणे, साबुदाणे हे पण खायचं नाही. जर तुम्ही म्हणजे तुमचा जर मध्ये उपवास आला तर आता कसं करणार, म्हणजे तुम्ही बटाटे खाऊ शकतात, पण शक्यतो शेंगदाणे आणि साबुदाणे खाऊ नका. पण तुम्हाला नसेल शक्य होत तर शेंगदाणे खा. पण कसं असतं, शेंगदाणेसुद्धा कडधान्यांमध्येच येतं, त्यामुळे नका खाऊ, कारण ते पण कसं असतं, त्याच्याने सुद्धा वात तयार होतो, म्हणून हे खायचं नसतं. आणि आता एक आहे झोपायच्या बाबतीत, की झोपताना कसं झोपायचं. तर झोपताना आपल्याला जमिनीवर झोपायचं असतं. जमिनीवर म्हणजे एखादी गोधडी टाकून झोपायचं असतं. किंवा मग जर तुम्हाला पाठीचा त्रास असेल, काही काहींची बघा पाठ दुखते किंवा कमरेचा त्रास असतो, कंबर दुखतं, तर तुम्ही 4-5 गोधड्या टाकून झोपू शकतात, पण शक्यतो गादी टाकून झोपू नका. तर आपल्याला गादीवर झोपायचं नाही आहे आणि बसायचं पण नाही आहे. दिवसभर आपल्याला सोफ्यावर, गादीवर किंवा बेडवर बसायचं नाही आहे. म्हणजे बसायचं पण नाही आणि झोपायचंही नाही, जमिनीवरच आपल्याला झोपायचं आहे. तर आणि जर हां, आणि एक सांगायचं होतं मला की काहींना बघा पाठीचा किंवा कमरेचा त्रास असतो, तर तुम्हाला गुरुचरित्राचं पारायण करायची खूपच इच्छा असेल, मनापासून इच्छा असेल तुमची, तर तुम्ही एक समोर स्टूल ठेवून स्टूलवर तुम्ही हा ग्रंथ ठेवून तुम्ही याचं वाचन करू शकता आणि समोर एक टेबलावर बसून तुम्ही करू शकता ते. तर अशा पद्धतीने वाचलं तरीही चालेल, पण ज्यांना त्रास असेल त्यांना मी सांगते, पण तुम्हाला शक्य असेल तर खाली जमिनीवर बसूनच हे वाचा. आणि खाली आपण जेव्हा बसून वाचतो तर त्याच्यावर आसन घ्यायला विसरू नका. आणि जर तुम्ही चेअरवर बसणार असाल तर चेअरवर पण एक आसन टाकूनच तुम्हाला बसायचं आहे.
आपल्याला चामड्याची कुठली वस्तू आपल्याला या काळात घालायची नाही आहे. म्हणजे चामड्याची चप्पल असते किंवा चामड्याचे बुटं असतात किंवा चामड्याचा बेल्ट असतो, तर हे आपल्याला घालायचं नाही आहे. आणि त्यानंतर आपल्याला काळं घालायचं नाही. म्हणजे आपण वाचन करत असताना कुठलंही काळं काळं रबर, काळी साडी, काळा ड्रेस आपल्याला घालायचा नाही आहे. आणि पारायण करत असताना जर तुम्ही साडी घालणार तर ठीक आहे, डोक्यावर पदर घेऊन तुम्ही वाचू शकता. पण जर ड्रेस घालणार असाल तरीसुद्धा तुम्हाला डोक्यावर पदर घ्यायचा आहे. अशा पद्धतीने तुम्हाला वाचायचं आहे. आणि परान्न वर्ज्य करा, म्हणजे बाहेरचं खाऊ नका आणि हॉटेलमध्ये पण जाऊन कुठे खाऊ नका या काळात. आणि जर तुम्हाला परान्न म्हणजे आता काही जण बाहेर राहतात तर बाहेर त्यांना मेसचं खावं लागतात, स्वतः ते घरी करू शकत नाही. तर अशा वेळेला काय करायचं आहे तुम्हाला की तुमचं म्हणजे जेवण झाल्यानंतर तुम्हाला 3 वेळा गायत्री मंत्र म्हणायचा आहे. आणि जास्तीत जास्त प्रयत्न करा डाव्या कुशीवर झोपायचा. आता रात्री मी समजू शकते आपण झोपताना कुशी पण आपण चेंज करतो, पण जास्तीत जास्त प्रयत्न करा डाव्या कुशीवर झोपायचा. कारण मी तुम्हाला माझ्या अनुभवावरून सांगते, दत्त महाराज आपल्याला या काळात दर्शन देत असतात. स्वतः दत्त महाराज आपल्या समोर येऊन आपल्याला दर्शन देत असतात. म्हणून जास्तीत जास्त प्रयत्न करा डाव्या कुशीवर झोपायचा. आणि भात खिचडी शक्यतो खाऊच नका. आणि एक सांगायचं राहिलं तुम्हाला, एक धान्य खायचं आहे. एक धान्य म्हणजे कसं, जर तुम्ही आज चपाती खाल्ली पहिल्या दिवशी तर 7 दिवस तुम्हाला चपातीच खायची आहे. आणि जर तुम्ही बाजरीची भाकरी खाल्ली तर 7 दिवस बाजरीचीच भाकरी खायची. ज्वारीची भाकरी खाल्ली तर 7 दिवस ज्वारीचीच भाकरी खायची, त्यात बदल करायचे नाही. तर एकच धान्य खायचं आहे. मग मी खिचडी खाऊ का एक दिवस की भात खाऊ का? खिचडी भात तर शक्यतो खाऊच नका. आणि या पारायणाच्या काळात आपल्याला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. आणि एक आहे मांसाहारच्या बाबतीत, तर मांसाहार आपण स्वतः करायचं नाही, आपण बनवायचा पण नाही आणि घरात कोणाला खाऊ पण द्यायचं नाही आणि दुसरं कोणी बनवत असेल तर त्याला पण बनवू द्यायचं नाही. एवढं तुम्ही पालन करा की घरात तुमच्या म्हणजे 7 दिवसात मांसाहार होणार नाही, एवढं तुम्ही त्याचं पालन करा. 30 एप्रिल ते 6 मेच्या दरम्यान जर तुमची डेट असेल तर तुम्ही हे पारायण करू नका. कारण कसं होतं, या पारायणाला आपण सुरुवात केली तर हे पूर्ण करावं लागतं. आणि कसं होतं की आपण याची सुरुवात केली तर हे कोणीच पूर्ण करत नाही, मग घरात कोण वाचणार, हे एवढे नियमवटी कोण करेल? तर त्यासाठी जर तुमची डेट असेल तर तुम्ही हे करू नका आणि तुमची खूप इच्छा असेल तर तुम्ही नंतर हे पारायण करू शकता. सायंकाळी किंवा रात्री आपल्याला झोपण्यापूर्वी विष्णू सहस्रनाम हे वाचायचं आहे. छोटंसं पुस्तक येतं ते आपल्याला वाचायचं आहे. आणि याची सांगता कशी करायची, तर शेवटच्या दिवशी आपल्याला याची सांगता करायची असते. तर एका ब्राह्मणाच्या जोडप्याला आपल्याला जेवायला बोलवायचं आहे. तर त्यांना जेवायला बोलवल्यानंतर त्यांना आपण कपडे देऊ शकतो किंवा मग शिदा देऊ शकतो, किंवा तुम्हाला हेही शक्य नसेल तर ब्राह्मणाला किंवा मग तुम्ही दत्त महाराजांच्या मंदिरात तिथे शिधा देऊ शकतात. अशा पद्धतीने तुम्हाला सांगता करायची आहे. हा ग्रंथ तुमचा वाचून झाल्यानंतर याला तुम्ही असंच ठेवायचं नाही आहे, झाकून ठेवायचा. ज्या वेळेला तुम्ही नैवेद्य दाखवणार, वाचणार, त्यावेळेला उघडायचा आहे, पण त्यानंतर असा कापडात त्याला गुंडाळून ठेवायचा आहे. आता मी पिवळा कापड घेतला आहे, तुम्ही कुठल्याही कलरचं कापड घेऊ शकतात किंवा एखादं ब्लाऊज पीस घेतलं तरीही चालेल. तर त्याला दिवसभर आपल्याला झाकून ठेवायचं आहे. गुरुचरित्र हा जो ग्रंथ आहे ना, हा खूप पवित्र आणि दिव्य ग्रंथ आहे. हे तुम्ही एकदा करून बघा. जेव्हा तुम्ही करणार ना, तुम्हाला याचे अनुभव दिसतील. आणि काही नाही हो, याचे नियम अटी आपण म्हणतो माझ्याने एवढं बसवलं जाईल का, एवढं होईल का. पण मी एक सांगू का तुम्हाला, मला स्वतःला मी जेव्हा हे पहिल्यांदा याचं पारायण केलं होतं तर त्यावेळेला मला म्हणजे डॉक्टरांनी मला मांडी घालायला नाही सांगितलं होतं, कारण माझ्या गुडघ्यांमध्ये गॅप होता. तुम्हाला खोटं वाटेल, पण आता माझ्या गुडघ्यांमध्ये काहीच गॅप राहिला नाही आहे. मी म्हणजे मांडी घालून व्यवस्थित बसते बघा, व्हिडिओसुद्धा मी रोज मांडी घालूनच करते आहे. मला म्हणजे इतका अनुभव आलेला आहे. मी स्वतः ते पारायण केलं, मी हा विचार नाही केला की मला बसता येईल का आणि डॉक्टरांनी आपल्याला बसायला नाही सांगितलेलं आहे, आपण कसं करणार आणि आपण बसून केलं तर आपला त्रास वाढेल. मी हा विचार केलाच नाही. मी हे पारायण केलं आणि तुम्हाला सांगते, जेव्हा मी हे पारायण केलं, जेव्हा मी दत्त महाराजांची स्वामींची सेवा सुरू केली, तर तुम्हाला सांगते मला इतके त्याचे दिव्य अनुभव आले. माझ्या पायाचं दुखणं तर जाऊ द्या, आता ज्या काही सेवा मी करते त्या बसूनच करते. आणि हे पारायण दत्त महाराजांनी म्हणजे माझ्याकडून करून घेतलं, मी हे पारायण नाही केलं. दत्त महाराजांनी माझ्याकडून त्या 7 दिवसात हे पारायण करून घेतलं. तर ते तुमच्याकडूनही करून घेतील. तुम्हाला बसता येणार नाही किंवा तुम्हाला त्रास होत असेल, एवढ्या नियमवटी तुम्ही समजू शकणार नाही, करू शकणार नाही, पण दत्त महाराज समजून घेतात, ते बरोबर आपल्याकडून करून घेतात. जेव्हाही आपण कोणतं पारायण करतो, कुठली सेवा करतो, तर महाराज आपल्याकडून ते करून घेत असतात, हे लक्षात ठेवा. म्हणून याला घाबरून न जाता हे पारायण तुम्ही नक्की करा. माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे की तुम्ही हे पारायण नक्की करा. मी तुम्हाला याची शाश्वती देते की तुम्ही हे पारायण केल्यानंतर तुमच्या आयुष्यात कुठलेही दुःख संकट राहणार नाही. हे पारायण तुम्ही नक्की म्हणजे तुम्ही वर्षातनं 3 ते 4 पारायण याचे करा, तुम्हाला नक्की याचे अनुभव दिसतील. आणि एक मला तुम्हाला सांगायचं आहे की बरेच जण माझी व्हिडिओ बघत असतील पूर्ण स्किप न करता, पण बरेच जण ना पूर्ण व्हिडिओ बघत नाही आहेत. म्हणून मी तुम्हाला सांगते, कारण काय होतं, मी व्हिडिओमध्ये पूर्ण माहिती दिलेली असते तरीसुद्धा मला प्रश्न येतात की ताई असं करायचं का, तसं करायचं, कांदा लसूण वर्ज्य करायचा का, बरेच प्रश्न मला येत असतात. म्हणून मी तुम्हाला सांगते की व्हिडिओ पूर्ण बघत चला. पूर्ण व्हिडिओ बघितल्यावरच आपल्याला पूर्ण माहिती मिळते. म्हणजे काय होईल की तुम्हाला मला प्रश्न विचारायची गरज पडणार नाही.
तर मी म्हणजे बरंच सांगायचा प्रयत्न केला आहे, नियमवटी वगैरे सगळं. तरीही तुम्हाला काही म्हणजे मला तर नाही वाटत काही त्यात राहिलं असेल, तरी असेल काही शंका तर तुम्ही मला विचारू शकतात कमेंटमध्ये. पण तसं मला नाही वाटत, म्हणजे मी बऱ्याच चांगल्या पद्धतीने तुम्हाला सांगितलं आहे. तर नक्की हे पारायण करा आणि याचे अनुभव मला नक्की सांगा. तर आजचा व्हिडिओ मी इथेच संपवते. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.